या ठिकाणी आपण एकोणपन्नास किलो वजनी गट सतरा वर्षाखालील यांना पारितोषिक देण्यासाठी कसबा गणपतीचे अध्यक्ष श्रीकांत शेट्टी, त्याचबरोबर विकेजी बनकर, जोगेश्वरीचे आदरणीय राजेशजी टिकार, मल्लेजी धनगर यांच्या हस्ते सतरा वर्षाखालील कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय हवेलीचा सार्थक शिर्के.
वा,
एकोणपन्नास किलो वजनी गट पारितोषिक वितरण सोहळा सुरू झालाय.
लय बोलतात ही.
एकोणपन्नास किलो कुमार गटातील कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय सार्थक शिर्के हवेलीचा सार्थक शिर्के यांना रोख रोख पंधरा हजार रुपयांचं पारितोषिक त्या ठिकाणी आपण देतो.
हा मार,
जोरदार टाळ्या वाजवून आपण या सर्व कुस्तीगीरांचं कौतुक करूया.
हा मारला मारला.
भविष्यात महाराष्ट्रातले पठ्ठे हे ऑलिम्पिक गोल्ड मेडलची कमाई करतील असे आपण सर्व त्यांना आशीर्वाद देऊया.
दोन दर्शन झाले, दोन दर्शन झाले बघा.
एकोणपन्नास किलो वजनी गटात कांस्य पदकाचा विजेता सार्थक शिर्के. रौप्य पदकाचा विजेता ठरला तो वक्रतुंड फदाले आंबेगावचा, त्याला मिळतात रोख वीस हजार रुपये.
हो हो, थोडक्यात आणि उंची दोन्ही पैलवान चांगले लढले. भालचंद्र तुकाराम प्रथम क्रमांकाचा मानकरी, संग्राम जगताप द्वितीय क्रमांकाचा मानकरी, दोघांचं अभिनंदन.
रौप्य पदक एकोणपन्नास किलो वजनी गटाचा मानकरी ठरला आंबेगावचा वक्रतुंड फदाले.
सत्तर किलो फायनल चला पटकन पैलवान
कायला कायला पक्का अटॅक मार.
बाबाजी फायनल तुम्हाला सांगा मी.
हॅलो, हा
सूरज कोकाटे, सूरज कोकाटे
निखिल दानशी.
क्रमांक म्हणजे सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय इंदापूरचा सौरभ सोनावणे.
निखिल वाडेकर,
जोरदार टाळ्या वाजवून आपण एकोणपन्नास किलो वजनी गटातील प्रथम विजेत्यास रोख पंचवीस हजार रुपये, सायकल आणि अशी भरघोस बक्षिसं त्यांना देऊन आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. भरगच्च पारितोषिकांची, निमंत्रकांची ही कुस्ती स्पर्धा ही राज्यातील सर्वात मोठी कुस्ती स्पर्धा म्हणून ओळखली जाते, अशी हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धा. आणि पुढील वजनी गट आहे चोपन्न किलो वजनी गट. चोपन्न किलो वजनी गटामध्ये कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय हवेलीचा ओम गायकवाड.
निखिल वाडेकर
हा मारताय तुम्ही अटॅक.
निळीमध्ये पहिला पुकार.
आणि एक चोपन्न किलो वजनी गटासाठी पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आदरणीय पुरुषोत्तमजी जाधव साहेब, राजाभाऊ इंगवले आपल्याला विनंती की आपण त्यांना घेऊन पारितोषिक वितरणासाठी जायचंय. त्याचबरोबर आमेजी कंक, आमेजी कंक, प्रणव गंजीवाले, सागर खरात, त्याचबरोबर तेजस जरंदीकर यांना विनंती की आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी खाली त्या ठिकाणी जायचंय.
चौऱ्याहत्तर फायनल सज्जना आणि एकत्रित लळपटी पटकन फास्ट. करण फुलमाळी पुणे शहर,
आणि आदरणीय बाबा राजे महाडिक यांचं या ठिकाणी व्यासपीठावरती आगमन झालंय. हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुणे बाल ग्रुप यांच्या वतीनं आदरणीय बाबांचं मनपूर्वक स्वागत.
वस्ताद बाबा राजे महाडिक सोलापूर, एक रुबाबदार मावळी
जुनं नाव वस्ताद.
हा चाललोय चाललोय.
व्यक्तिमत्व.
बाबा
तुषार रायकर आपल्याला विनंती, आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी त्या ठिकाणी जायचंय.
लावतो लगेच आता.
तुषारजी रायकर, त्याचबरोबर नगरसेवक योगेशजी समेळ, भारत भाऊ आपल्याला विनंती की आपण जायचं त्या ठिकाणी.
गिरकोच आहे बघ ते.
चोपन्न किलो वजनी गटातील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी नगरसेवक
चल बसवायचा बसवायचा बसव.
बसवलं बस.
घे.
योगेशजी समेळ, भारत भाऊ जाधव, किरणजी शिंदे, तेजस रामजी गायकर, राजू सागर
हा बा बसलं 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 बसलं.
नीट बसव.
तेजसजी करातेकर.
माग माग वाडा.
माग माग मारायचा मारला तर.
हा माग वाडा.
आणि चोपन्न किलो वजनी गटातील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आपण सुरुवात करतोय. कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय तो ओम गायकवाड हवेलीचा आणि मिळतात रोख पन्नास हजार रुपये आणि पारितोषिक.
निखिलदा थकलंय थकलंय निखिलदा.
जोरदार टाळ्या वाजवून आपण ओमचं कौतुक करूया.
हा थकलंय, तुमचं अटक राहू द्या.
रोख पदकाचा मानकरी ठरलाय तो पिंपरी चिंचवडचा जय गोळांबे. जोरदार टाळ्या वाजवून आपण जयचं कौतुक करूया.
हा बरोबर आहे.
द्वितीय क्रमांक म्हणजे रौप्य पदकाचा मानकरी ठरलाय तो जय गोळांबे.
तर चौऱ्याहत्तर आणि फायनल
ए अन्या थोडं थोडं चालवायचंय नुसतं.
करा फुलमाळी आग्रह
आणि या ठिकाणी pailwan बालारफिक शेख यांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे.
हा व्यवस्थित.
आदरणीय
एक नंबर आहे.
थकलंय निखिलदा.
एकोणऐंशी किलो
सुनीलदादा बाळंबे यांना विनंती करतो की त्यांनी बालारफिक
योगेश्वर तापके लालपट्टी.
सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा.
हा
आता तुम्ही दोन निळपट्टी तयार.
काय नाही निखिलदा.
एकोणऐंशी फायनल
हा
पक्क हा बरोबर
मयूर दगडे इंदापूर लालपट्टी विरुद्ध रितेश मुळीक पुरंदर निळपट्टी तयार.
हा निखिलदा चालवा कुस्ती.
चालवायचंय नुसतं. हा हात चालव.
या ठिकाणी पहिला क्रमांक सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय हवेलीचा प्रणव खंडागळे चोपन्न किलो वजनी गटामध्ये.
शहाऐंशी किलो अभिषेक गडदे लालपट्टी, शिवाजी टकले बारामती निळपट्टी. त्याच गटाची फायनल.
हा निघला निघला, पक्का मारायचा.
शुभम थोरात पुणे शहर लालपट्टी विरुद्ध अविनाश गावडे इंदापूर निळपट्टी फायनल.
हा बरोबर थोडं चालवा.
आणि यानंतर ओपन गट आटोक्यात कार्यक्रम मंडळी.
हा चालवा कुस्ती निखिलदा.
हीच उभा राहू द्यायचं नाही.
अतिशय.
हा हलवा त्याला, हलवा तुम्ही.
पुढील एकसष्ट किलो वजनी गटातील पारितोषिक वितरण सोहळ्याला आपण सुरुवात करतोय.
नाही.
थकलंय ते, हलवा तुम्ही कुस्ती.
हा पुढे चालवायचं थोडं.
काय करीत नाही ती तुम्हाला, तुम्ही कुस्ती हलवा.
फिंगर सर हा बरोबर आहे.
हा डुबल. हा धरा की शाबास.
चल चल हात थोडं थोडं चालतो फक्त दुखतंय ती. थकलंय आता. हा थोडं थोडं चालवायचंय पुढं फक्त आता. हा उभा राहू
या ठिकाणी एकसष्ट किलो वजनी गटातील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी मी या ठिकाणी मान्यवरांना
हा चालवा फक्त. पक्का मारायचा, पक्का मारला तर.
बोलवू इच्छितो. या ठिकाणी सत्यजी लांडे यांचं मनपूर्वक स्वागत.
हा थांबवा.
हा एक नंबर आहे. हा हीच उभा राहू देऊ ना थोडं माग मोर.
हा डुबल ती फक्त.
इंटरनॅशनल कबड्डीपटू संजयजी गर्ग यांचं सहर्ष स्वागत.
हा शाबास.
त्यांना विनंती की आपण वितरणासाठी जायचंय त्या ठिकाणी.
ए काकातला हात काढून घे त्याच्या.
थांबवायचंय लांब ही.
दिल्ली कर कुस्ती, दिल्ली कर. हा.
अजयजी पुरंदरे, आपण पारितोषिक वितरणासाठी जायचंय.
हा.
लांब थांबवायचं, आता चिटकवायचं नाही जाग- जवळ. हा एक नंबर ही.
वसात
काय नाही काय करीत नाही ती. फक्त उभं राहा फक्त, तुम्ही काय करीत नाही.
वस्ताद बाबाराजे महाडिक, आपल्याला विनंती, आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी जायचं.
हा हा हा, व्यवस्थित. हा.
अजयजी पुरंदरे, आपल्याला विनंती, आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी
काय नाही होत तुम्ही.
संजय सूरज या.
हा.
बराबर आहे, एक नंबर. अजिबात चिटकाय नाही, लांबच.
हा, काय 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 करीत नाही ती, तुम्ही उभं राहा फक्त.
सूरज कोकाटे प्रथम क्रमांकाचा मानकरी.
हा, दहा सेकंद फक्त. काय नाही काय नाही काय नाही.
प्रशांतजी खरसुले, प्रशांतजी हरसुले, आपल्याला विनंती, पारितोषिक वितरणासाठी आपण छोट्या व्यासपीठाकडे जायचंय.
बाहेर बाहेर बाहेर.
चौऱ्याहत्तर किलो.
बराबर आहे हीच.
काय नाही काय करीत नाही.
एक नंबर, एक नंबर.
आणि.
आणि माझ्या नंबर दोन वर संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम, पुणे शहर, विजय तृतीय क्रमांकाचा मानकरी.